आषाढी वारीची सुरुवात वाखरी स्थळावरती पंधरा तारखेपासून सुरुवात होते. त्या दिवशी आमच्या महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन असेल आणि सकाळपासून पंधरा, सोळा आणि सतरा तारखेच्या संध्याकाळी आठ वाजेपर्यंत इथला कॅम्प सुरू राहील. त्यानंतर पासष्ट एकरामध्ये तीन रस्ता आणि गोपाळपूर या तिन्ही चारही ठिकाणी पुढचे चार दिवस म्हणजे सत सोळा, सतरा, अठरा हे तीन दिवस या तीन ठिकाणी चालू राहील. आणि पंढरपुरामध्ये जास्तीत जास्त लोकांची सेवा कशी करता येईल, गेल्या वर्षीपेक्षा गेल्या वर्षी जे अकरा लाख चौसष्ट हजार लोकांची इथे तपासणी झाली, सगळ्यांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला, तेच रेकॉर्ड यावर्षी आम्हीच मोडू, कारण आम्हाला तशी खात्री आहे आणि या पद्धतीनं आम्ही तशी तयारी केलेली आहे. तुम्ही पाहताच आहात, या यावर्षी पाऊस असल्याकारणानं मंडपाची तयारीसुद्धा आम्ही त्याच ताकदीनं तेवढ्याच मोठ्या पद्धतीने केलेली आहे. यावर्षी पाऊस पाणी चांगलं झालं असल्याकारणानं शेतकऱ्यामध्ये समाधान आहे. त्यामुळं पंढरीची वारी ही प्रत्येकाच्या घरोघरी आपल्यामार्फत तर पोहोचलेली आहेच. त्या दृष्टीनं यावर्षी वारीची गर्दी खूप प्रमाणात आहे. अठरा ते वीस लाख लोकं येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं आम्ही आमच्या पद्धतीनं पूर्ण तयारी आमच्या सर्व टीमनं आणि महाराष्ट्र शासनाचा आरोग्य विभाग या दोघांनी मिळून चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि आम्ही निश्चित त्यामध्ये यशस्वी होऊ अशी आम्हाला खात्री आहे. आलेल्या सर्व लोकांना मोफत औषध, त्यांची तपासणी, त्यांच्यावरती विविध वेगवेगळ्या प्रकारचे उपचार, त्याचबरोबर त्यांना आल्यानंतर तपासणीनंतर नाश्ता, चहा आणि ज्यांना जेवण पाहिजे असेल त्यांना जेवण, अशा पद्धतीची सुविधा आम्ही चांगल्या पद्धतीने पुरवणार.